ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
नागपंचमीच्या शुभदिनी महिला एकतेचा आणि सांस्कृतिक परंपरेचा उत्सव साजरा करण्यासाठी युवा शेतकरी संघ, महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने व संस्थापक अध्यक्ष रोहिदास अनंता चोरघे यांच्या पुढाकाराने श्री समर्थ मंगळागौर कार्यक्रमाचे भव्य आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्या म्हणून प्रियंका निकम, PSI Ambegaon पठार, सुरेखाताई कहाणे, उपाध्यक्ष राष्ट्रवादी महिला काँग्रेस, गीतांजलीताई जाधव, सत्या फाउंडेशन, राजनंदिनी गव्हाणे, महिला अध्यक्षा, रूपालीताई शेवाळे, सामाजिक कार्यकर्त्या, नीलिमाताई पारवडे, प्रसाद महिला बचत गट, योगिताताई कोंढाळकर, सामाजिक कार्यकर्त्या, कल्पनाताई सोनवणे, सामाजिक कार्यकर्त्या यांसह मान्यवर व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात मंगळागौर प्रथम व द्वितीय गट स्पर्धा तसेच आकर्षक वेशभूषा स्पर्धा घेण्यात आल्या. विजेत्यांची यादी पुढीलप्रमाणे: मंगळागौर प्रथम गट सौ आकांक्षा वाडकर, भारती जगताप, सिद्धी भालके. मंगळागौर द्वितीय गट सौ साधना निगडे, निलिमाताई पारवडे, स्नेहल मारणे. आकर्षक वेशभूषा प्रथम गट सौ आकांक्षा वाडकर, सौ राणी लिम्हण, सौ संगीता छवी. आकर्षक वेशभूषा द्वितीय गट वर्षा गुजर, हेमा वाडकर, योगिता. स्पर्धेतील विजेत्यांना मानाची पैठणी, पैंजण, मामाची नथ, स्मार्ट वॉच, हेअर ड्रायर आणि हेअर स्ट्रेटनर यांसारखी आकर्षक बक्षिसे देण्यात आली. या कार्यक्रमाने महिलांना पारंपरिक खेळ, नृत्य आणि सांस्कृतिक वारसा जपण्याची संधी दिली, तसेच समाजात एकोपा आणि आनंदाचे वातावरण निर्माण केले.
नमस्कार, मी महिला पोलीस उपनिरीक्षक प्रियांका निकम, भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन. आज इथे आंबेगाव पठार या ठिकाणी युवा शेतकरी संघ यांच्यातर्फे रोहिदास दादा चोरघे यांनी महिलांसाठी खास कार्यक्रम आयोजित केला आहे. त्याच्यासाठी आपल्या महिला सक्षमीकरण व्हावं किंवा महिलांचे जे कलागुण आहेत त्यांना वाव मिळावा याच्यासाठी खूप चांगले प्रयत्न केलेले आहेत आणि महिलांना पुढे येण्यासाठी संधी दिली आहे. तर मला मायातर्फे त्यांना व पोलीस स्टेशनतर्फे व संघटनेतर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
समर्थ मंगळागौर ग्रुपतर्फे हा कार्यक्रम आपण आयोजित केला आहे आणि आदरणीय बापू सरांनी आम्हाला खूप चांगली अपॉर्च्युनिटी दिली आहे, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
नागपंचमी निमित्त कार्यक्रम ठेवला आहे, तर काय?
असे कार्यक्रम आम्ही नेहमी घेत असतो. महिला पुढं आल्या पाहिजे, त्यांच्यातलं नेतृत्वगुण पुढं आला पाहिजे, त्या सबल व्हाव्यात, सक्षम व्हाव्यात आणि समाजामध्ये त्यांनी नेतृत्व करावं, त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, हाच या कार्यक्रमाच्या मागचा उद्देश आहे.
विविध पुरस्कार दिले आहे, काय काय गिफ्ट?
काही महिला ज्या आपल्याला ज्या मुलींनी या ठिकाणी काही ठिकाणी म्हणजे पोलीसमध्ये असेल किंवा सायबर क्राईममध्ये असेल, त्यांनी एक चांगलं काम करून, उल्लेखनीय काम करून त्या ठिकाणी उच्च पदावर त्या विराजमान झाल्या आहेत. तर त्या मुलींचा आणि महिलांचा आम्ही या ठिकाणी सन्मान केला आहे.